नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 1 डिसेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए म्हणजेच राजेश अग्रवाल यांची महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओके, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 2 बघा, नुकतेच रशियाने कोणत्या रॉकेटमधून अज्ञात लष्करी उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी म्हणजेच अंगारा 1.2. ओके, अंगारा 1.2 हे जे रॉकेट आहे यामधून रशियाने नुकतेच अज्ञात लष्करी उपग्रह प्रक्षेपित केले आहेत. ओके, तर बघा, याची पूर्णपणे माहिती समोर आलेली नाही, तरी पण बघूयात आपण. बघा, अंगारा 1.2 रशियाने नुकतीच या हलक्या रॉकेटने अज्ञात लष्करी उपग्रह गट प्रक्षेपित केलेले आहेत. बघा, याशिवाय या रॉकेटमधील उपग्रहांबद्दल सरकारने म्हणजेच रशियन सरकारने नंबर किंवा ह्याची जी माहिती आहे ती उघड केलेली नाही. ओके, तर बघा, प्रश्न क्रमांक 3 बघूयात आपण. 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा कोणत्या शहरात होणार आहेत? बघा, याचं उत्तर असणार आहे अहमदाबाद. ओके, ऑप्शन ए याचं उत्तर असणार आहे अहमदाबाद या शहरामध्ये 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा म्हणजेच कॉमनवेल्थ क्रीडा स्पर्धा ज्या आहेत त्या होणार आहेत. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा 24 ज्या 2030 साली होणार आहेत स्पर्धा त्यात त्यांची आवृत्ती असणार आहे 24वी. ओके, आणि ती अहमदाबाद या शहरामध्ये होणार आहे. बघा, ही स्पर्धा कॉमनवेल्थ स्पोर्टने अधिकृतपणे अहमदाबादचे 2030चे यजमानपद मंजूर केलेले आहे. ओके, तर चला प्रश्न क्रमांक 4 बघूयात आपण. जागतिक बॉक्सिंगचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे हा. याचं उत्तर असणार आहे option D Gennady Golovkin. Okay, Gennady Golovkin यांची जागतिक बॉक्सिंगचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक 5 बघूयात आपण. बघा, 19वा सूर्यकिरण 2025 हा भारत आणि नेपाळ यांच्या दरम्यान सैन्य सराव कोठे आयोजित केला आहे?
बघा, याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन बी, पिथोरागड, उत्तराखंड. ओके, तर उत्तराखंड या राज्यामधील पिथोरागड येथे 19वा सूर्यकिरण 2025 हा भारत आणि नेपाळ या दोन देशांमधील सैन्य सराव आयोजित केलेला आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. ओके, कोणत्याही स्पर्धे परीक्षेमध्ये तुम्हाला या प्रकारचे प्रश्न विचारले जातात, सैन्य सराव. ओके, तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 6 बघूयात आपण. बघा, हॅमर शस्त्र या प्रणालीच्या उत्पादनासाठी भारताने कोणत्या देशासोबत करार केला आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, फ्रान्स. ओके, फ्रान्स या देशासोबत करार केलेला आहे. ओके, कोणते शस्त्र? तर हॅमर शस्त्र या प्रणालीच्या उत्पादनासाठी. ओके, तर बघा, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड ही भारताची कंपनी आणि सॅफ्रान इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स ही जी फ्रान्सची कंपनी आहे, या कंपन्यामध्ये हॅमर या शस्त्र प्रणालीचे उत्पादनासाठी करार करण्यात आलेला आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो माहिती. प्रश्न क्रमांक 7 बघूयात आपण. जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या देशाला पोलिओमुक्त? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पुन्हा एकदा वाचत आहे मी. जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच WHOने कोणत्या देशाला पोलिओमुक्त घोषित केले आहे? तर बघा, नुकतेच मलेशिया या देशाला जागतिक आरोग्य संघटनेने पोलिओमुक्त घोषित केलेले आहे. ओके, तर चला बघा, इंडोनेशिया या देशाची राजधानी आहे जकार्ता. बघा, WHO याबद्दल थोडक्यात माहिती बघूयात आपण. WHO म्हणजेच काय? तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच जागतिक आरोग्य संघटना. बघा, ही एक संयुक्त राष्ट्र म्हणजेच युनायटेड नेशनची विशेषकृत आरोग्य संघटना आहे, संस्था आहे. ओके, त्याची स्थापना झाली होती 7 एप्रिल 1948 रोजी. ओके, तर बघा, याचा मुख्य उद्देश म्हणजे जगभर आरोग्य सुधारणा, रोग नियंत्रण आणि महामारी व्यवस्थापन करणे हा आहे. ओके, तर बघा, या जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 8 बघा, जागतिक एड्स दिवस दरवर्षी कधी साजरा करण्यात येतो? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, म्हणजेच 1 डिसेंबर रोजी दरवर्षी आपण जागतिक एड्स दिवस साजरा करतो. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 9 आहे, चर्चेत असणारा एटालिन जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बघा, एटालिन जलविद्युत प्रकल्प हा अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. ओके, ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे. ओके, तर बघा प्रश्न क्रमांक 10 बघूयात आज आपण. आजचा शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो.
नुकताच कार्तिगाई दीपम हा उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला गेला? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, तमिळनाडू. तमिळनाडूमध्ये नुकताच कार्तिगाई दीपम हा उत्सव साजरा केलेला आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.